महाराष्ट्र शासनाची नारी निकेतन म्हणून एक योजना आहे. त्या योजनामार्फत ज्या संस्था चालवल्या जातात त्या आणि वसतिगृह चालवले त्या वसतिगृहांना माफक दरामध्ये गहू आणि तांदूळ दिला जातो. मार्च 2023 ते सप्टेंबर 2023 या 6 महिन्यासाठी निवेदन मंजूर होतं. पण मार्चपासून एक महिन्यानंतर एक शाळांना सुट्ट्या लागल्या. एप्रिल, मे आणि जून असं जवळजवळ 2.5 ते 3 महिने शाळा बंद होत्या सगळ्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळे बंद असल्यामुळं काय कोणी धान्य उचललेलं नव्हतं. जूनमध्ये आम्हाला धान्य मिळालं. त्यानंतर जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये आम्हाला पत्रव्यवहार करायला लागला, निवेदन द्यायला लागली. त्यानंतर जप्त केलेला धान्याचा साठा जो आहे तो रावसाहेबांनी आम्हाला वर्ग करून आम्हाला संस्थेला तो दिला. धान्य मिळत नाही लक्षात आल्यानंतर आम्ही संस्थेचे कार्याध्यक्ष यांनी 30 ऑक्टोबरला एक आमरण उपोषण ठेवलं होतं. त्यामध्ये संध्याकाळी रावसाहेबांनी शब्द दिला होता, आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही धान्य उपलब्ध करून देतोय म्हणून. आणि त्यावेळेस त्या संस्थेच्या कार्याध्यक्षांनी सांगितलं होतं की बाबा तुम्ही आम्हाला जर धान्य नाही दिलं तर पुढील महिन्यापासून आम्ही संस्थेचे पदाधिकारी बेमुदत धरणे आंदोलन उपोषण करतील. त्याप्रमाणे आम्ही 11 डिसेंबरला पत्र दिलं की बाबा आम्ही 14 तारखेपासून बेमुदत उपोषण करतोय, आम्हाला जर धान्य नाही मिळालं तर आम्ही ते उपोषण करतोय. 14 तारखेला आम्ही उपोषणाला चालू केल्यानंतर संध्याकाळी 8च्या दरम्यान निवासी नायब तहसीलदार बनसोडे साहेबांनी आम्हाला एक निवेदन दिलं, विनंती केली की बाबा तुम्ही तुमचं आंदोलन थांबवा, आमच्या शासनाकडे पाठपुरावा चालू आहे. मग त्यावेळेस आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही ते उपोषण स्थगित करून धरणे आंदोलन चालू केलं. आणि त्यावेळेस त्यांना आम्ही लिहून दिलं की बाबा आम्ही 26 तारखेपर्यंत आम्हाला जर तुम्ही जर धान्य दिलं नाही तर आम्ही 26 तारखेपासून आमची शाळा बेमुदत तहसील कचेरीत भरतो.
आता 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 तुमचं हे इथल्या आंदोलनाची भूमिका काय आहे? इथं किती दिवस आंदोलन करणार आणि किती दिवस शाळा भरेल?
आम्हाला धान्य मिळूस तर आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. शासनाने लवकरात लवकर शासनाने प्रशासनाने आम्हाला ते मिळावं.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बाबा भुजबळ साहेबांचं राज्यामध्ये ओबीसीसाठी मोठं आंदोलन चालू आहे. आमची जी सगळी मुलं आहेत सगळी व्हीजेएनटीची आहेत, महाराष्ट्रामध्ये ते व्हीजेएनटीमध्ये येतात, पण केंद्राच्या सूचीमध्ये सगळी मुलं आहेत ती ओबीसीमध्ये येतात. आणि ओबीसीसाठी आंदोलन आहे. जर मुलांना जर जेवणाला पोटभर धान्य मिळालं नाही, पोर जेवली नाही, शिकली नाही, त्यांना आरक्षणाचा काय उपयोग आहे? आणि खातं भुजबळ साहेबांकडे आहे अन्न पुरवठा, आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्याला फक्त नारणी केंद्र योजनेतून धान्य मिळत आहे. बाकीचे जे जिल्हे आहेत महाराष्ट्रातील उर्वरित जिल्हे, त्या ठिकाणी अन्न मिळत नाही, धान्य मिळत नाही. आमचं म्हणणं आहे की बाबा म्हसोबाच्या वाडीला जसं तुम्ही तत्परता दाखवली, मुख्यमंत्री निधीतून मृतांच्या नातेवाईकांना एक 8 दिवसात तुम्ही त्यांना पैसे मिळवून दिले, त्याच प्रकारे तेवढीच योजना तुम्ही फास्टमध्ये स्पीडमध्ये तुमचं कार्य करा आणि आम्हाला धान्य मिळवून द्या.
बरं, आता इथल्या आंदोलनाची असं नेमकं दिनक्रम कसा असेल? म्हणजे मुलांची शिक्षण, जेवणाचं?
रोज सकाळी रोज आम्ही 10:30 10:45 वाजता येऊन इथं आमच्या मुलांचा विद्यार्थ्यांचा परिपाठ होईल. त्यानंतर नेहमीप्रमाणे तास होतील. दुपारी जेवण आमचं इथंच होईल. त्यानंतर आमचं 3-4च्या नंतर आमच्या मुलांचं खेळायचे मैदानावरचे खेळ असतात, ते आम्ही बाहेर खेळू, मुलांचं खेळ होतील. त्यानंतर 5 वाजता आम्ही परत माघारी जाणार आहोत. हे रोज आमचं नेहमीच रोज दररोज चालणारा आहे हा कार्यक्रम.